Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सकल हिंदू समाजाच्या मोर्चा दरम्यान दोन गटात तुफान वाद, जमावावर पोलिसांकडून लाठीचार्ज. बांगलादेशच्या परिस्थितीवरून नाशिकने दिली होती बंदची हाक. आज 16 ऑगस्ट रोजी बांगलादेशातील परिस्थितीबद्दल सकल हिंदू समाजातर्फे नाशिकमध्ये मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चावेळी काही नागरिकांकडून नाशिक शहराच्या भद्रकाली चौक, मंडई, दूध बाजार या परिसरात दुकाने बंद करण्यास नकार दिल्यानं दोन गटात वाद झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. दरम्यान सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांकडून परिसरात अतिरिक्त कुमक तैनात करण्यात आली असून योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. तसेच यावेळी नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील पोलीस प्रशासनाकडून केले जात आहे.
आज नाशिक शहरामध्ये काही संघटनांच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता. या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवाहन करत जात होते. भद्रकालीमध्ये त्यापैकी 4-5 बाईक आल्यानंतर त्या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही NGO असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे. काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु वेळीच त्यांच्यावरती पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून तणाव निवळला आहे, त्यांना तिथून काढून देण्यात आलेलं आहे. आता सध्या कुठेही जमाव निवळलेला नसून आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे. सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आला होता. बंदोबस्त हजर असल्यामुळेच त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही. जर बंदोबस्त हजर नसता तर परिस्थिती चिघळली असती, परंतु बंदोबस्त वेळीच हजर होता, त्यामुळे यात काही तणाव निर्माण झाला नाही आणि परिस्थिती शांत आहे.
दरम्यान नाशिक शहरामधील दोन्ही हिंदू मुस्लिम समाजातील युवकांना सांगणे आहे की कोणीही कायदा हातात घेऊ नये, सर्वांनी शांतता ठेवून पोलिसांना सहकार्य करावे. यामधून कुठलीही हानी होणार नाही. कोणाच्या धार्मिक स्थळावर घाला घालू नये अशी विनंती यावेळी सकल हिंदू समाजाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.